नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या विनोदी अभिनेत्याची प्राणज्योत मालवली. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते, लेखक, शिक्षक अशा अनेक व्यक्तिरेखा साकारणारे ज्येष्ठ अभिनेते dinanath takalkar. dinanath takalkar हे पेशाने शिक्षक होते. पुण्यातील बाजीराव रोडवरील पुणा इंग्लिश स्कूलमध्ये ते इंग्रजी हा विषय शिकवायचे. सत्तरच्या दशकात त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. त्यांनी आचार्य, वाटा पळवाटा, दिवसेंदिवस अशा नाटकातून रंगभूमी गाजवली. तर ज्येष्ठ अभिनेते दादा कोंडके यांच्या बहुतेक चित्रपटात दीनानाथ टाकळकरांनी विविध भूमिका साकारल्या. दीनानाथ टाकळकर यांनी मुका घ्या मुका, पळवापळवी, आली अंगावर, खोल दे तेरी जुबान, येऊ का घरात, पंढरीची वारी, गोंधळात गोंधळ, नवरा माझा ब्रह्मचारी, खिचडी, मर्दानी अशा अनेक चित्रपटात उत्तम काम केलेले आहे. दादा कोंडके यांच्या चित्रपटातून अभिनेते दीनानाथ टाकळकरांना खूपच लोकप्रियता मिळाली व ते प्र- विद्यार्थ्यांचे देखील आवडते शिक्षक म्हणून ओळखले जात होते. अशा दिग्गज कलाकारांनी वीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी या जगाचा निरोप घेतला होता. मात्र आज देखील त्यांचा चाहता वर्गाच्या मनात ते आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते दीनानाथ टाकळकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.